नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवीतील बुध्दिमत्ता चाचणी या विषयातील आकलन या घटकातील सूचनापालन, वर्णन व मजकूर या उपघटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. आकलन विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या विविध क्षमतांचं मापन करण्यासाठी बुध्दिमत्ता चाचणी घेतली जाते. आपल्या ज्ञानेंद्रियांच्या मदतीने परिसरातून घेतलेल्या अनुभवांचे आपल्या मेंदूद्वारे स्वतःच्या शब्दात केले जाणारे विश्लेषण म्हणजे आकलन होय. आकलनामध्ये सूचनापालन व मजकूर, भाषाज्ञान, इंग्रजी अक्षरमाला या घटकांवर प्रश्न विचारले जातात. आकलन म्हणजे वाचलेला मजकूर समजून घेणे व त्याचे विश्लेषण करून स्वतःला व इतरांना समजावून देण्याची क्षमता प्राप्त करणे होय. सूचनापालन, वर्णन व मजकूर या घटकात काही मजकूर किंवा सूचना दिलेल्या असतात. तसेच विशिष्ट अटी पाडून अक्षरे, अंक यांच्या श्रेणीत गट तयार करून त्यातील विविध अक्षरे किंवा अंक शोधावयाचे असते. एखाद्या वाक्यातील शब्दांची अदलाबदल करायची असते. तसेच एखाद्या शब्दातील अक्षरांचा क्रम शोधून नवीन शब्द तयार करावयाचा असतो. शब्द किंवा वाक्यातील जोडाक्षरे, स्वरात स्वरांत शब्द, आकारांत अकारांत शब्द, आकारांत शब्द, त्याचप्रमाणे दोन, तीन, चार अक्षरी शब्द यांची संख्या शोधायची असते. सूचनापालन, वर्णन व मजकूर. मराठी वर्णमालेत बारा स्वर, दोन स्वरादी आणि चौतीस व्यंजने व दोन संयुक्त व्यंजने असतात. या तक्त्यात बारा स्वर, दोन स्वरादी, चौतीस व्यंजने व दोन संयुक्त व्यंजने दाखवलेली आहेत. मराठी वर्णमालेतील ही माहिती आहे. मराठी वर्णमालेतील वैशिष्ट्य खालीलप्रमाणे. सर्व स्वर ही अक्षरे आहेत. उदाहरणार्थ अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ऐ, ओ, औ ही सर्व स्वर ही अक्षरे आहेत. स्वर व व्यंजनाच्या संयोगाने अक्षर तयार होते. अक्षरांच्या संयोगाने शब्द आणि शब्दांच्या संयोगाने वाक्य तयार होते. उदाहरणार्थ क अधिक आ म्हणजेच का, एक स्वर आणि व्यंजन यांच्या संयोगाने हे का हे अक्षर तयार झाले. ल अधिक ई बरोबर ली, म अधिक ई म्हणजे मी.
जोडाक्षर हे दोन किंवा अधिक अक्षरांपासून तयार होतात. उदाहरणार्थ ज अधिक य अधिक आ म्हणजे ज्या, द अधिक र बरोबर द्र. संयुक्त व्यंजनात एकापेक्षा जास्त अक्षरे असल्याने ती जोडाक्षरे असतात. उदाहरणार्थ क्ष व ज्ञ ही संयुक्त व्यंजने असून या ठिकाणी एकापेक्षा जास्त अक्षर असल्यामुळे यांना जोडाक्षरे म्हणून संबोधलं जातं. कृ, रु, ऋ, हृदय या अक्षरात फक्त एक व्यंजन ऋ या स्वराबरोबर जोडले गे आहे म्हणून ही जोडाक्षरे नाहीत. वक्र, शीर्ष, नाऱ्या, श्रावण या शब्दातील जोडाक्षरात दोन व्यंजने स्वरासोबत मिसळतात म्हणून ती जोडाक्षरे आहेत. उदाहरणार्थ क्र बरोबर क अधिक र अधिक अ, श बरोबर र अधिक श अधिक अ, शीर्ष या शब्दातील श बरोबर र अधिक श अधिक अ म्हणून हे जोडाक्षर मानलं जातं. शब्दातील अक्षरे मोजताना जोडाक्षराला एकच अक्षर मोजतात. उदाहरणार्थ ईश्वर या शब्दात श्व हे जोडाक्षर व ई आणि र हे अनुक्रमे स्वर व व्यंजने अशी तीन अक्षरे आहेत. प्रत्येक अक्षराचा अंत स्वराने होतो म्हणून त्यांना अकारांत अक्षर म्हणतात. उदाहरणार्थ क, क बरोबर क अधिक अ, च, च बरोबर च अधिक अ म्हणून यांना अकारांत अक्षर असं म्हटलं जातं. ज्या शब्द शब्दांचा अंत काना असलेल्या अक्षराने होतो त्यांना आकारांत शब्द म्हणतात. उदाहरणार्थ लखा, काका, मामा, बाबा या शब्दांमध्ये या शब्दांमध्ये शेवटचं अक्षर हे काना असलेलं अक्षर आहे आणि म्हणून त्यांना आकारांत शब्द असं म्हणतात. जोडाक्षरयुक्त शब्दात कमीत कमी एक जोडाक्षर असणं आवश्यक आहे. शब्दातील अक्षराचे स्थान ठरविताना ते उजवीकडून की डावीकडून असा उल्लेख केलेला असल्यास त्याच बाजूने मोजण्यास सुरुवात करावी. तसा उल्लेख नसल्यास डावीकडून क्रमाने मोजण्याची प्र प्रथा आहे. उदाहरणार्थ अक्षर पुरुषोत्तम या शब्दात डावीकडून पहिले अक्षर अ, दुसरे अक्षर क्ष, तिसरे अक्षर र याप्रमाणे उजवीकडून पहिले अक्षर म, दुसरे अक्षर त, तिसरे अक्षर शो याप्रमाणे अक्षरांची मोजणी करावी लागते. अक्षरमाला अंकमाला दिलेली असल्यास अंकांची मोजणी डावीकडून किंवा उजवीकडून करतात. आधीचे, पूर्वीचे, मागील म्हणजे डावीकडून, तर नंतरचे, पुढील म्हणजे उजवीकडून मानले जाते. उदाहरणार्थ पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे एकसष्ट या संख्येत सात नंतरचा अंक आठ, सहा लगतचा डावीकडे नऊ तर उजवीकडे एक हा अंक आहे. पाच नंतर तिसऱ्या स्थानावर असणारा अंक म्हणजे नऊ आहे. याप्रमाणे अंकांची गणना केली जाते.
संख्या मालिकेत मालिकेत समसंख्या म्हणजेच दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा म्हणजेच ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक आहेत त्यांना समसंख्या म्हणतात. संख्या मालिकेत विषम संख्या म्हणजे एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा याप्रमाणे यांना विषम संख्या असं म्हणतात. मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येला ती संख्या व एक या संख्येव्यतिरिक्त इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही त्यांना मूळ संख्या असं म्हणतात. उदाहरणार्थ एक ते पन्नासपर्यंतच्या मूळ संख्येमध्ये दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस, तेवीस, एकतीस, सदतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस याप्रमाणे मूळ संख्यांचा उल्लेख आपण करू शकतो. सर्वात लहान मूळ संख्या दोन आहे. या नियमांचा उपयोग करून सूचना पालन, वर्णन व मजकूर या उपघटकावरील प्रश्न सोडवता येतील. या नियमांचा सराव करणं यासाठी आवश्यक आहे.